अजित सय्यद, तुकाराम कोकाटे, किसन गिरी, भैया जगदाळे, बबलू जगदाळे, स्वप्नील जगदाळे, अमर भैया, परत त्याचबरोबर प्रद्युम्न जगदाळे, शिवराज जगदाळे, शहाजी जगदाळे, उत्तम जाधव, तसेच कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तरी त्यांचंही मी आपल्या जितो प्राथमिक शाळा सराटीच्या वतीने हार्दिक हार्दिक शब्द सुमनांनी स्वागत करीत आहे. गेल्या बावीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस होता. तर त्यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना असेल, समाजातील बांधवांना असेल, एक आव्हान केलं होतं की तुम्ही माझे बॅनर लावू नका, तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त कुठेही जाहिरातबाजी करू नका, परंतु तुम्ही समाजोपयोगी काम करा. आणि समाजोपयोगी काम करत असताना एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आज आपल्या गावातील युवा नेतृत्व असलेले मनोज भैया जगदाळे यांनी आपल्या अंगणवाडी क्रमांक एक, अंगणवाडी क्रमांक दोन तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराटी येथील विद्यार्थ्यांसाठी टिफिन बॅग, पाण्याची वॉटर बॉटल असेल, त्याचबरोबर पेन, पेन्सिल, शॉर्पनर असेल आणि खाऊ वाटप हे चांगलं कार्य या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा त्यांना असेच काम आवडतात. रचनात्मक कार्यक्रम काम करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि कोणतंही काम अतिशय चांगलं नियोजनबद्ध पद्धतीने करावं अशी त्यांची इच्छा असते. असाच हा छोटा आणि नेटका कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी या सगळ्यांचं या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे युवा नेतृत्व मनोज भैया यांनी जी मदत केलेली आहे ती खूप अशी लक्षणीय आहे आणि खूपच ते वेळोवेळी सहकार्य करत असतात. खाऊ वाटप असतील, काय असतील, तर असा समाज समाज उपयोगी जर कार्यक्रम केला तर इतरांना सुद्धा प्रेरणा भेटते. हे लहान मुलं असतात यांना सुद्धा प्रेरणा भेटते की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. भविष्यात आपण मोठे झाल्यानंतर आपल्या जडणघडणीमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये समाजाचा खूप मोठा हातभार असतो. आपले शेजारी असतील, मित्रपरिवार असतील, तर त्यांचा सुद्धा आपल्यावर खूप म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत, आपल्या प्रगतीमध्ये हातभार असतो. त्यांच्या ऋणातून उत्तराई होण्यासाठी असे छोटेखानी समाज उपयोगी समाज उपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात येतात आणि हे सदैव चालू राहिलं पाहिजे. समाजामध्ये सकारात्मक शक्ती निर्माण झाली पाहिजे, यासाठी हे कार्यक्रम अतिशय महत्वाचे आहेत. त्यांनी या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केला, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो.
मॅडमचं मनोगत मॅडम कोणतं ते मनोगत मॅडम मॅडम
तर तर आपल्या अंगणवाडी केंद्र क्रमांक एक दोनच्या अंगणवाडी ताई स्वातीताई भारती यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज अ, दादांच्या वाढदिवसानिमित्त जे काही मुलांसाठी त्यांच्या गरजेच्या उपयोगाच्या वस्तूंच्या बघून त्यांनी जे टिफिन बॅग, बॉटल आणि खाऊ वाटप हा कार्यक्रम घेतला, अ, ते मुलांच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करते.
आज या ठिकाणी माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम घेतला आहे, शालेय वह्या वाटप व शालेय किट, जगदाळे कुटुंबाच्या वतीनं सर्वांचं अजितदादांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा.
मॅडम बोलतील का? ते मॅडम.
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराटीच्या मुख्याध्यापिका आदरणीय तांबोळी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आज जे काय मनोज भाऊंनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे अजितदादा पवार यांच्या, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जो काय कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्वप्रथम मी मनोज भैया जगदाळे यांचं आणि त्यांना मी आभार व्यक्त करते त्यांच्याबद्दल. आणि आजच नाही, मनोज भाऊंचं मी लिंबोडीच्या शाळेत असतानापासून आतापर्यंत ते वेळोवेळी आमच्या शाळेच्या बद्दल म्हणजे त्यांच्या मनात आस्था असतेच आणि ते प्रत्येक वेळेस आमच्या लहान मुलांना, चिमुरड्यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्वतःच्या पण आम्हाला वेळोवेळी मदत करतात, शा शालेय शैक्षणिक साहित्य असू देत. आणि आज पण तो जो जो त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल जी प सराटी शाळा त्यांची ऋणी राहील आणि त्यांचे मी आभार व्यक्त करते आणि दादांना शुभेच्छा देऊन सगळ्यांना.
शुभेच्छा द्यायची शुभेच्छा द्यायची दादांना. शुभेच्छा द्यायची दादांना. शुभेच्छा द्यायची दादांना. शुभेच्छा द्यायची दादांना.
नाही नाही मला
शुभेच्छा तर बसून द्या शुभेच्छा, काय अडचण नाही. सरपंच
बोला तुम्ही आता. जाऊ दे, ह्यांचं घ्या, तू नसतं द्या.
झालं का?
त्यांना बोलायचं आहे.
यानंतर आपला जो मूळ कार्यक्रम आहे,
नाही नाही.
नाही नाही, ह्यांना बोलू दे.
यानंतर आपल्या आजचे जे सौ त्यानंतर आपल्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे आणि ज्यांनी या कार्यक्रमाला घडवून आणलेला आहे असे मनोज भैया जगदाळे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सगळ्याला माझा नमस्कार. थोर मा सर्व थोर महापुरुषाला विनम्र अभिवादन करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांची ओळख एक स्पष्ट वक्ता, स्पष्ट नेता, हो असलं तर हो आणि नाही तर नाही म्हणून म्हणणारे असे अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या आपल्या समस्त सराटी ग्रामस्थ, समोर बसलेले सगळे लहान मुलं आणि आमच्या जगदाळे परिवार मार्फत आणि समस्त इंदापूर तालुका मार्फत दादा तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. दादा तुमच्याकडून महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेसाठी तुमच्या पद्धतीने जास्तीत जास्त कसा विकास निधी आणता येईल किंवा कुठल्या कामा म्हणजे शासकीय कामात दादांचा एक हातकांडा कोण धर हात धरू शकत आहे दादांचा, तर दादांना दादांचा हात बळकट करण्यासाठी आणि दादांना दादांनी भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही तमाम महाराष्ट्राची इच्छा आहे, तमाम महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. आणि दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या या कार्यक्रमाला आपल्या सराटीचे उपसरपंच संतोष कोकाटे, आपले सगळे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर भाऊ, शहाजी बापू जगदाळे, रामदाजी, तुकाराम जगदाळे, उत्तमबाबा जाधव, तुकानाना कोकाटे, रघुतात्या जगदाळे, मधुकर गायकवाड, प्रतापांना, तसेच सय्यद शहाजी बापू, परत दुसरे शहाजी बापू जगदाळे, शिवप्रसाद जगदाळे, आबरभाई जगदाळे, शिवतेज जगदाळे, स्वप्नील जगदाळे, प्रद्युम्न जगदाळे आणि आपले नानागिरी आणि आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि मित्रांना आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, लहान मुलं या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिले याबद्दल मी सगळ्यांचे मनोज जगदाळे मित्र परिवारामार्फत अभिनंदन सॉरी हार्दिक आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रमाची दिशा आपण लहान मुलांना दादा म्हणजे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप दादा गारटकर, आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि आपले जिल्ह्याचे सॉरी आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय दत्तामामा भरणे आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री आप्पासाहेब जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे विचाराचा वारसा घेऊन आपण बाबा दादांचा वाढदिवसाचा उपक्रम एक वेगळ्या पद्धतीने काय साजरा करावा म्हणून माझ्या डोक्यात एक संकल्प संकल्पना आली. त्या संकल्पनेचा भाग म्हणून मी लहान मुलांना एक टिफिन बॉटल, एक पाण्याची बॉटल, एक एक छोटे किट आणि खाऊ वाटप अशा सर्व गोष्टी आपण वाटप करणार आहे. आणि मी कुठलेही काम करताना म्हणजे कुठल्या का म्हणजे पदाची किंवा ह्याच्या काय अपेक्षा करत नाही, मी स्वार्थपणे काम करतो. जी काही लोकांचे जी प्रेम आहे, जी काही ह्या लोकांचा आशीर्वाद आहे, ह्याच आशीर्वाद, हेच प्रेम, ही ऊर्जा हे आम्हाला काम करण्यास एक भविष्यात काम करण्यास आम्हाला एक आनंद किंवा म्हणजे एक ऊर्जा मिळते आम्हाला. आणि ह्या ह्या दादांचा वाढदिवसाचा कार्यक्रम, ह्या लहान पोरांच्या म्हणजे चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान ही कुठल्याही पैशांनी विकत घेता येत नाही. ह्या लहान पोरांच्या जे आपण खावाटप करतोय किंवा ज्यांना साहित्य वाटप मिळतोय करतोय, ह्याचं एक आपण एक पुण्याचं काम करतोय. आणि अशीच आमच्याकडून एक भविष्यात बाबा म्हणजे आमच्या पद्धतीने ज्या काय पद्धतीने सहकार्य करण्याचा सहकार्य करू, ज्या म्हणजे लहान पोरांना काय मदत करता येईल किंवा गावाच्यासाठी किंवा म्हणजे आमच्याकडून जी समाजकार्य काय करण्यासाठी जी काय मदत घडेल ती पूर्णपणे मदत करण्यास मी तयार आहे, एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा अजितदादांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आता सांगितल्याप्रमाणे की अतिशय सकारात्मक काम करण्याची ऊर्जा त्यांना चिमुरड्यांना काही वस्तू देऊन त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना मिळते, तर हे खूपच असं प्रेरणादायी कार्य आहे आणि सर्व लोकांनी यामध्ये सहभागी झालं पाहिजे असंही मला वाटतं. तर आपण आता आपल्या मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करूया. चिमुरड्यांना खाऊ वाटप तसंच आपले टिफिन बॅग आणि शालेय उपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम करूया.
काढा एक पण तिने एक ह्याच्यात द्यायचं ना काय काय जरा मोरे एक ह्याच्यातच द्यायचं तीन वस्तू आहेत.
दीपक, ते खायचं घाल की, जा जा की पटकन पुढे. ते खायचं ते घाल, न्यायला देत ते एका पेश.
आलं टाळ्या वाजवा जोरदार. जोरदार टाळ्या. कात्री पाहिजे का बघ?
आराध्यान वीर आहे, पुढे जाऊ दोघं दोन.
पुढे जोरदार टाळ्या.
जा जा.
चल ग.
ना ना या ना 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 तिकडे द्या तरी.
समोर बघा तिकडं. जोरात टाळ्या वाजवा.
ना ना
चला तिकडं.
नाही बाबा, जावा की पुढं.
या. आम्ही तर पलीकडे जाते अण्णा.
हा बाई
नानांकडे.
ना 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 पाहिजे तात्या
जावा की बाई.
इथं
इकडे ये मध्ये, इकडे. तात्या
आली काय?
नाही ना, जावा की तुम्ही.
जोरदार टाळ्या,
बरोबर आहे.
टाळ्या जोरदार.
बाया
एक एक जण या.
इकडून एक जण लावून द्या की, इकडून एक जण.
मॅडम, तुम्ही तुमचं ह्यांना सांगा, छोट्यांना तिकडून लावा ना. कोणाला तरी हा, पाठवा.
बैठी असली बैठी
अंगणवाडीचे तिकडं वाटप चालू ठेवा, म्हणजे इकडं तिकडून पण होऊन जाईल.
कोण राहिले?
इकडे इकडे पैसे एक जण.
स्वतः पण
बरं, थांबा.
पुढे चला चला या.
अण्णा तुम्ही गेलाय बस.
ना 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 घेतलं ना ना
तिथं कुठच्या आहेत
कोण आहे? तात्या गेलं. बाहेर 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 बघले बघले बघले.
बाया? त्या दोघांना देऊन जाऊ दे पटकन, शाळा भरली त्यांची.
ना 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 दिलं का?
एक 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 लावा, गर्दी नका करू. म्हणजे काय होईल, गोंधळ. लहान मुलांना.
दिलं का? तिकडे बघा, बाहेर टाकलं काय बघ.
जरा
दिलं का? कोण राहिले? दिली का?
त्यांची ती देते.
हा? हा, दिलं. कोण राहिले बघा.
आपलं कोण राहिलं? आता ते अण्णा बाहेर कुठे बाहेर तू दे की बटन
काय करा मॅडम, तुम्ही द्या आता.
बापल्या बापल्या
बसून या खाली, बसून बसून
हे राहिले त्याला देऊन टाका.
हा, खाली बसूनच द्या तिथं आता जागेला
बाहेर
जे राहिले त्याला देऊन टाका.
बाहेर
खाली बस, खाली बस. तुम्हाला तिथे जागा
तिकडे इकडे थांबा. तुमचं तुमचं चालते चालतंय का? तुमच्या हाती चालतंय का? या की द्या, या की तुमच्या देखील पट्टीमध्ये या. तुमच्या हाती द्या.
ए, ते मागं राहिले ती बारकी पोरं तिकडं. हा, हे राहिले ती सगळ्याला देते ना.
ती परत देऊ नंतर. इथं बस, इथं बस.
वाचन मॅडम घेऊन काना काना तुम्ही
पाती येत असते.
वाचायला पटापटा घेऊन बारक्या पोरांना
तू बॅग देऊ ना.
घ्या की हाताने घेऊन वाचा.
तुमच्या हाती ह्याच्या हाती, तुमच्या हाती तुमच्या हाती, तुमच्या हाती.
ती मागे राहिले ती पोरं, ती मागे तिकडे राहिले ती.
थांबा थांबा, झाले का? बसते का? आता उभा करा की उभा घेऊन फोटो घ्या आपण.
ते बॅग
हा बस, शांतता.
धर.
भेटलाय ना, शांत बसा.
ए, काला बंद कर.
हाताची गाडी थोडा वेळ भेटणार आहे सगळ्यांना.
धर. आणा इकडे.
एक एक झाली एक.
इकडं आण. इकडं. द्या इकडे, इकडं. देते की सगळी सर सगळं काय ठेवलं.
द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या.
द्या. नाही नाही. हाताची गाडी आता.
द्या, तुमच्या तुमच्या द्या. कोण राहिलं? द्या. बैठ कोण राहिलं? द्या. बैठ हात द्या, बैठ. तो कोण राहिले बघा, कोण राहिले तुमच्याकडे बघा. त्याला दिलं काय त्याला?
हे धर. थांब, देणार आहे अजून, थांबा. हा, असं नाही बाळा.
खाली बघत होता काय? खाली बघत होता.
राहिलं.
जायला
ए कृष्णा, तो घेतला का?
राहून
चैतन,
सगळ्यांना मिळालं का?
हे ह्याचं राहिले.
राहिले
साधा नाही.
मीनावणी अजून चहा नाहीये.
चैतन, चैतन आणि ती मागते.
द्या की.
हे राहिले मागे ते. मागे राहिले.
जरा कृष्णा.
तर आभार मान.
ए मीना.
अजून एक.
आभार मान.
इथं चैतन तो घेतला का?
ए, कोण कोण राहिलं तिथं?
दे दोघांना.
हा?
एक दे अजून. एक दे, एक.
अजून राहिले का बघा. एखादं राहून गेलं.
होय.
ए, आपापल्या काढायच्या नाही त्या, त्या खाली टाकायच्या नाही त्या. हे बाळा, तू चल, चेन चेन तिथं टाक. काय केलं अजून?
या ठिकाणी
काय करा, मॅडम पैसे द्या सगळं जे राहिले ते ते काय.
कोण राहिलं का बारक्यांपैकी? हा, कोण राहिला का? कोण?
शांतता. या ठिकाणी उपस्थित
तरी राहिला तरी पण थोडं मोठं आहे, दुसऱ्या पटला आणलाय.
या ठिकाणी उपस्थित गावातील सर्व मान्यवर तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री मनोज भैया जगदाळे व मित्र परिवार आणि अंगणवाडी केंद्र क्रमांक एक व दोन येथील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि या कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार बांधव आणि आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक मंडळी आणि बालगोपाळ यांचं दीप प्राथमिक शाळा सराटीच्या वतीने मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
हे.
उभा राहून फोटो घेऊ सगळे.
तर इथं खाली तिथं पायऱ्यांवर जायचं.
जा बा. पुढे घेऊ, पुढे घेऊ.
नाही तर इथं इथंच घ्या.
बाहेर नाही बसायचं.
नाही नाही, इथंच घ्या, इथंच पुढं पुढं.
दोन करायला.
मोजकीच घ्या,
इथंच घ्या इथं.
ए थांबा, फक्त ही मोठी मुलं आहे, इकडच्या दोन ओळी आहे.
मोजकीच घ्या, मोजकीच.
हा.
जरा जरा ये.
थांबा, एक ओळी या, ह्या रांगेतले या, हे ड्रेसवाले या, गणवेशवाले या. चला.
या बारकी.
ए मुलांना इकडे बघा. समोर तोंड करा सगळ्यांनी, समोर समोर तोंड करा, समोर इकडं माझ्याकडे तोंड करा सगळ्यांनी.
ए, तिकडे तोंड करा फक्त. ज्यांनी लाल गणवेश घातलं ते पुढे या.
होय या.
असं उभा राहा, राहा उभा. ए इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे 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 बघा, इकडे इकडे तुला काय म्हणलं?
ये इकडे अलीकडे.
या की या.
हे चला तुम्ही इकडे, युनिफॉर्म मध्ये चला इकडे.
हा चला इकडे.
ज्यांनी स्पोर्ट युनिफॉर्म घातला ते इकडे.
इथं उभा राहा. त्याला उभा करा दोन तीन मिनिट. समोर बघा सगळ्यांनी, समोर.
ए उठ
अरे तुझ्या हातात घे ना, आम्ही देऊ का तुझा?
आणि हे मुलं खाली बसवा मॅडम. मॅडम हे काय करा, खाली बसवा, मग मागच्या
ए बसा खाली.
नाही ती म्हणले उभा करा.
उभं करायचं,
हा
कुठं द्यायचं?
खाली बसवायचे, बसवा खाली, बसा बरं खाली बाळांनो सगळे.
खाली बसा, बसा खाली, खाली बसा. तिकडे तोंड करून बसायचं.
तिकडे तोंड करा, ए, तुम्ही इकडे तोंड करा. ए पिशवी मोड इकडे या.
तिकडे बस खाली, खाली बसा, खाली बसा. तू बस खाली.
मुलांनी पिवळे उभा करा कपडे कपडे.
तिकडे तोंड करायचं आणखी तोंड तिकडे करायचं.
हे उभा राहा, उभा राहा दोघं जण उभा.
शिवा तिकडे तोंड कर.
तिकडे कडेला आणायला लागते.
मयूर तिच्या
चला तिकडं पिशवी घे की तुझी बॅग.
ए
चल कृष्णा तिथं बॅग घेऊन. हे चल आरुष.
सर का मग तुम्ही पण यायला पाहिजे.
ए उभा राहा रे, पिवळे फक्त, बाकीच खाली बसा.
ए वैष्णवी
उभा राहा,
काय पावसानं वैताग आला.
ए उभा राहा, ए उभा राहा की उठून.
ये इकडे, इकडे ये मागं.
पाठीमागं, पाठीमागं,
अय, बसू दे.
बसू दे, राहू द्या.
बसू दे, बसू दे, राहू दे, बसू दे, मॅडम, बसू दे.
इथं बस.
बसा खाली, खाली बसा.
दोन काय
बस खाली, खाली बस.
एका शॉपला
यायला.
त्याला कोणाला का मुलं
आधी म्हणून दाखव सरांना.
शांत शांत राहा, शांत, सगळे शांत बसा.
मोठ्याने म्हणा.
हा, पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही वाढदिवसाच्या मनापासून आमच्या सराटी ग्रामस्थ व तमाम इंदापूर तालुक्यामार्फत वाढदिवसाच्या त्यांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा.